किती वाले ते?
किती होते काही?
किती वाले?
झालंय.
कुठला पण?
वीस झालंय.
आता इकडं चिकनची भाजी करून तयार आहे आणि नवीन चटणीची मी भाजी केलेली आहे ग्रेव्हीतली. तर बघा अशी घट्ट ग्रेव्ही केलेली आहे आणि चिकनचे थोडेसे पीस यात टाकलेत आणि बाकीचे पीस मी या मिठाच्या रशामध्ये ठेवलेले आहेत. आणि इकडं आपला आळणी राईस पण तयार आहे, म्हणजेच चिकन. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावाकडून आल्यापासून मी एक पण व्हिडिओ नाही शूट केलेला, जे व्हिडिओ बनवले होते तेच मी अपलोड केले. आणि आज मुहूर्त लागला आहे व्हिडिओ बनवायचा, तर तो पण कसा लागला माहिती आहे का? तर कासेगावची यात्रा चालू झालेली आहे कालपासनं आणि कालच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण काल काय आम्ही यात्रेत गेलो नाही कारण गर्दी भरपूर होती आणि जोगण्या पण निघतात, त्यामुळं सगळे गावातले लोक चौकात जमा होते तिथं कासेगावच्या. मग त्यामुळं काय जमलं नाही जायला आणि लहान मुलं असल्यामुळं आम्ही काही शक्यतो गर्दीच्या ठिकाणी टाळतोय, गेलोच नाही तिथं. तर आज काल पोळ्या झाल्या, आज आहे मटण. तर आम्ही आणलं आहे आज चिकन, कारण की रविवारी आमच्यात पाहुणे येणार आहेत, म्हणजे मी बोलवलं आहे, तर एक आले तर रविवारी येतील, नाही आले तर नाही येणार. त्यामुळे मग म्हटलं आज चिकन आणायचं, तर चिकन आणलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवणार आहे आणि यात्रा पण फिरायला जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, व्हिडिओला स्किप न करता बघा. चला कंटिन्यू राहा. आता मी चिकन आणलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवते आणि ते चिरून स्वच्छ धुवून घेते. तर इथं मी कांदा चिरून ठेवलेला आहे, बारीक कांदा चिरला आहे आणि थोडा उभा कांदा पण चिरलेला आहे, कारण की माझ्या मनात आले असं चिकन पुलाव बनवायचा, तर मी त्यासाठी उभा कांदा चिरून ठेवलेला आहे. आणि या पिशवीत आहे असली माल, तर यात चिकन आणलेलं आहे. चिकन काय जास्त आणलेलं नाही, अर्धा किलो चिकन आहे. तर आता याचे पीस मी कसे आहेत बघते, जर पीस मोठे असले तर मी चिरून घेणार आहे आणि नसले मोठे तर मग आहे असं धुवून घेते. तर चिकन आहे अर्धा किलो, जरा जास्त चिकन आहे असं वाटतंय मला. तर आता हे पीस मोठे मोठे आहेत, तर मी ह्याचे पीसचे तुकडे तुकडे करून घेते आता.
मी मगाशीच म्हटलं चिकन पुलाव पण थोडा करणार आहे. तर चिकन पुलावसाठी चिकन बाजूला काढलं इथं आणि हे जे चिकन आहे ते याची रस्सा भाजी मी करणार आहे. सुक्कं काय करणार नाही, फक्त रस्सा भाजी ग्रेव्ही टाईप करणार आहे आणि चिकन पुलाव. तर आता हे हे जे चिकन आहे ते शिजायला घालते मी मिठात आणि चिकन पुलावची तयारी करते. पातेल्यात तेल टाकले आणि तेलात मी कांदा भाजून घेते बारीक चिरलेला, कारण की कांद्याशिवाय चव लागत नाही चिकनला मटनला, तर कांदा कंपल्सरी टाकायलाच लागतोय. आता कांदा भाजतोय तोपर्यंत आपण ह्या चिकनमध्ये एक नाही हळद मीठ टाकूया. तर आता मी हळद टाकते, दीड चमचा हळद टाकते. चमचा माझा छोटा आहे, तुमचा चमचा मोठा असला तर मग हळद एक चमचाच टाका, जास्त हळद पण नाही चांगली लागत. तर आता मिठाची भरणी इथं ठेवलेली आहे. गाडी बघा गोल्याची कुठं आहे, किचनमध्ये गाड्या सगळं कुठं पण काय पण असतं गोलूचं. मोठं मीठ टाकणार आहे, तर असं मीठ टाकते. मला मोठ्या मिठाचा अंदाज येतो आणि चव पण चांगली लागते मोठ्या मिठानं, त्यामुळं मोठं मीठच टाकायचं नेहमी चिकनला मटनला शिजताना. आता कांदा भाजलेला आहे आणि मी इकडं कोथिंबीर चिरलेली आहे, कारण की मला चिकनमध्ये कोथिंबीर टाकायची आहे या, त्यामुळे मी कोथिंबीर चिरून घेतली. आणि कांदा भाजला आहे तर हे चिकन आहे ते याच्यामध्ये टाकते. एकसारखं केल्यानंतर झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनटं बिना पाणी टाकता. म्हणजे काय होतंय, मिठाचं जे पाणी सुटतं का नाही त्यात चव चांगली लागते चिकनची. काय आता चिकन तर शिजायला टाकलेलं आहे. आता आपण तयारी करूया चिकन पुलावची. आणि जो चिकन भाजीसाठी मसाला करायचा आहे ना त्याची पण तयारी करून घेते. आणि मसाल्यामध्ये मी तीळ, खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर एवढं सगळं टाकते. जास्त याच्या व्यतिरिक्त काय टाकत नाही, कारण की ते जास्त मसाल्याचं आवडत नाही. आणि ते कसं होतं, खडे मसाले जास्त टाकायचं म्हटलं नाही तर त्याचं ग घशात ब आग होते, त्यामुळं शक्यतो मी टाळते खडे मसाले टाकायचे. आणि पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर इथं. तर आता आलं लसूण पेस्ट पहिला करून घेते आणि नंतर मग बाकीचा मसाला करते. तर या बाजूला मी चिकन पुलाव करून घेतलेला आहे. आता गॅस फुल केला आहे बघा. तर यातलं थोडं पाणी कमी झालं की मी झाकण लावणार आहे कुकरचं. काय आणि गोलू आलाय चिकन खायला, त्याला चिकन पाहिजे. तर चिकन अजून नाही शिजलेलं. सांडस कुठं आहे? चिकन अजून शिजतंय. पाणी किती सुटलंय बघा, अजून इथं पण पाणी टाकलं नाही मी. आणि गोलून प्लेट पण आणली बघा. <laughs> तर इथं मसाल्याची तयारी, कांदा भाजायला ठेवलाय गॅसवर, खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. <laughs> काय <laughs> थांब शिजले का बघू दे की. तर मी चिकन पुलाव केला आणि रेसिपी काय दाखवली नाही त्याची, तर तुम्हाला मी थोडक्यात रेसिपी सांगते चिकन पुलावची. तर कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट भाजून घेतली तेल आणि तुपात, कारण की आपण चिकन पुलाव ज्यावेळी करतो त्यावेळी चिकनचे पीस असे कठीण होते, तर ते तूप घातल्यानंतर कठीण होत नाहीत, त्यामुळं तूप थोडं घालायचं, थोडं तेल घालायचं. आणि नंतर मग ते सगळं मसाला भाजल्यानंतर त्यात बिर्याणी मसाला टाकला, थोडी हळद टाकली आणि तांदूळ भाजून थोडं गरम पाणी टाकलं लागेल तेवढं आणि मीठ टाकले आणि वरून कोथिंबीर घातली. आता थोडंसं पाणी आटलं की त्याचं कुकरचं टोपण लावणार आणि शिट्ट्या करून घेणार आहे. आणि चिकन तर अजून काही शिजलेलं नाही, तर आता मी पटपट चिकनची रेसिपी करून घेते आणि कसं भाजी केली काय दाखवत नाही. आता डायरेक्ट यात्रेला जातानाच भेटूया. आता इकडं चिकनची भाजी करून तयार आहे आणि नवीन चटणीची मी भाजी केलेली आहे ग्रेव्हीतली. तर बघा अशी घट्ट ग्रेव्ही केलेली आहे आणि चिकनचे थोडेसे पीस यात टाकलेत आणि बाकीचे पीस मी या मिठाच्या रशामध्ये ठेवलेले आहेत. आणि इकडं आपला आळमी राईस पण तयार आहे, म्हणजेच चिकन पुलाव. आणि आता आम्ही जेवण करणार, यात्रा फिरायला चाललोय. तर सव्वा सात वाजलेत बघा. आता जेवण करणार आणि आवरून जाणार. आता वाजलेत सव्वा आठ आणि आमचं जेवण झालं. स्वयंपाक तर मगाशीच केलेला आणि आम्ही चाललो यात्रा फिरायला. सगळ्यांचं आवरून झाले. आता यात्रेतला व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे बघायला मिळेल, तर कंटिन्यू राहा व्हिडिओला.
दुपारी किती खाल्लं, किती म्हणजे किती खाल्लं, तीन चपात्या खाल्ल्या.
व्हिडिओ करत की.
व्हिडिओ आहेस का?
असंच करत असते. गोलू, काय होतंय? थांबलाय पाळणा इथं. बारक्यांचा आहे, मोठ्यांचा नाही. ऐंशी रुपये दोघांचं. तिकडे जाणार पाठीमाग. जाते का? Bye bye. ए चल, बाय. काय?
ए इकडे या. आहो द्या की तर वीस द्या, दहा रुपयाला तर आहे. माऊली जरा बघू किती वाले ते, किती वाले? कुठला पण हे हे कितीला आहे किचन गाडीचं? आय गो, गाडी त्या की दोन गाड्या आहेत त्यात.
ए.